नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अरबाज हा निक्कीवर भडकलेला आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे अभिजित सावंत. तर काय घडले नक्की बिग बॉसच्या घरात हे पाहूयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की निक्की आणि अभिजित गप्पा मारत बसलेले आहेत आणि अरबाज, अंकिता आणि जान्हवी बोलत आहेत. तेव्हा अरबाज असं म्हणतो की आता दिवसभर त्या अभिजितसोबत बोलत बस आणि अंकिताला तो असं म्हणतो की आता जेव्हा पण अभिजित माझ्यासमोर असेल तू अजिबात मध्ये पडू नको. आणि तिकडे निक्की अभिजितला असं म्हणत आहे की जेव्हा अख्खा ग्रुप माझ्या अगेन्स्ट आहे तू का नाही, हा प्रश्न अंकिताला पडलाय, त्यामुळे ती तुझ्यावरती चिडलेली आहे. म्हणजेच अंकिता आता अरबाजसोबत बोलत आहे आणि अभिजित हा आता निक्कीसोबत बोलत आहे, त्यामुळं घरातलं पूर्ण चित्र आपल्याला बदललेलं पाहायला मिळत आहे. तसेच अभिजित आणि निक्कीला सोबत बघून अरबाज प्रचंड भडकलेला असून तो आता म्हणला की हा बैल आता सांड बनणार आहे. मित्रांनो, या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.